नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीने साधी सोपी matki chi usal. मुलांच्या टिफिनसाठी खूप मस्त अशी ही उसळ होते, कमी साहित्यात आणि झटपट होणारी गावरान matki chi usal बनवण्यासाठी सुरुवात करूया. गॅसवर मी कढाई ठेवली आहे. यामध्ये टाकूया आता 2 मोठ्या चमचे एवढे तेल. तेल गरम झाले की टाकूया मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर टाकूया जिरे. तर जिरे आणि मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये टाकूया अद्रक लसूणची पेस्ट. पेस्ट टाकल्यानंतर थोडीशी लालसर होऊ द्यायची आणि मग नंतर टाकूया कांदे. तर मी 2 मोठे कांदे इथे, एक कांदा मी उभा पातळ असा चिरून घेतला आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. तर बारीक कांद्यामुळे काय होतं की जी उसळीची ग्रेव्ही किंवा उसळ आहे ती थोडीशी लथपथ होते आणि मोठा कांदा उसळमध्ये मस्त असा लागतो. आता आपण हे थोडंसं परतवून घेऊया. कांदा जास्त लाल किंवा ब्राऊन करायचा नाही आहे, थोडासा गुलाबी रंगावर परतला की यामध्ये टाकू हिरवी मिरची. मी 2 ते 3 हिरवी मिरची आडवी उभी अशी चिरून घेतली. त्यानंतर टाकले कढीपत्त्याची पानं, परतवून घेऊया. आता टाकूया एक मोठा चिरलेला टमाटा. इथे कांदा आणि टमाटा थोडासा जास्त वापरायचा, उसळ चटकदार अशी होते. आता हे सर्व परतवल्यानंतर यामध्ये टाकूया हिंग. पुन्हा एकदा मिक्स करूया, परतवूया आणि आता टाकूया काही पावडर मसाले, धनेपूड, आवश्यकतेनुसार लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि ह्या मसाल्यांसोबत टाकूया चिरलेली कोथिंबीर. तर अर्धी कोथिंबीर मी फोडणीत टाकली आहे आणि अर्धी कोथिंबीर matki शिजताना वाफेत टाकणार आहे. कोथिंबीर जर फोडणीत टाकली तर कोथिंबीरीचा रंगही हिरवा राहतो आणि सुगंधही मस्त येतो. आता यामध्ये टाकूया मोड आलेली matki आणि सोबतच टाकूया चवीनुसार मीठ. मिक्स करूया, एकदा मस्त अशी परतवूया. उसळीला मसाले सर्व असे कोट झाले पाहिजे आणि उसळीला मस्त असे तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतवूया. आता उसळीला मस्त असे तेल सुटले आहे. आता टाकूया शिल्लक राहिलेली कोथिंबीर. मिक्स करूया आणि 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ देऊन घेऊया. वाफेमध्ये उसळ मस्त अशी होते. 2 ते 3 मिनिटांनंतर चेक करून बघूया. कोथिंबीर टमाट्याचा सुगंधही मस्त येतोय. पुन्हा एकदा मिक्स करूया. आता यावर टाकूया थोडासा पाण्याचा शिंपडा किंवा थोडेसे पाणी. मी इथे पाव कपपेक्षाही कमी पाणी टाकले आहे. पुन्हा एकदा मिक्स करूया. उसळ मस्त शिजवून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया.
2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता उसळ मस्त अशी लथपथ झाली आहे आणि मस्त शिजली आहे. गावरान पद्धतीची ही उसळ खायला खूप मस्त लागते. तर तयार आहे आपली matki chi usal. गरमागरम सर्व करूया. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.